तेनसिपीए चा प्रतिबिंब मराठी नाट्य उत्सव सुरू मुंबई गुरुवार मे मे ते रविवार या प्रतिबिंब मराठी उत्सव साजरा होणार असून हा उपक्रम म्हणजे कलाकार आणि रसिकांना एकत्र येण्याची पर्वणीच आहे या चार दिवसांच्या सोहळ्यात उत्तमोत्तम नाटके वाचन उपक्रम आणि रंगमंचा संबंधित विविध कार्यशाळा घेतल्या जाणार आहेत ज्यात मराठी रंगभूमीशी संबंधित अशा जाणकारांशी सुसंवाद साधण्याची संधी आपल्याला मिळेल या उत्सवात आज लोकप्रिय असलेली व्यावसायिक नाटके तसेच अनेक तरुण कलावंतांच्या प्रयोगशील कलाकृती नाट्य रसिकांना पाहायला मिळणार आहे रसिकांच्या प्रोत्साहनामुळे लोकप्रिय कलावंतांना वाहवा मिळेल पण उद्याच्या रंगभूमीसाठी नवीन काही करू पाहणाऱ्या उदयोन्मुख कलाकार व रंगसंस्थांना प्रोत्साहन देण्याचे काम आपण नाट्यरसिक म्हणून कराल असे प्रतिपादन शरद पोंक्षे यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत केले ते पुढे म्हणाले प्रतिबिंब नाट्य उत्सवाला नावाप्रमाणे महाराष्ट्राच्या समृद्ध रंगभूमी परंपरेचा आरसा लाभलेला आहे हाच वारसा पुढे नेणारी तरुण कलावंत पिढी आपल्या समोर नवनवीन विषय मांडणार आहेत ज्यातून आपल्याला एकूण जगण्यासंदर्भातील नवे भान व नवा दृष्टिकोन पाहायला मिळू शकेल रसिक प्रेक्षक या नात्याने आपण या महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक वारसा असलेल्या नाट्य उत्सवात सहभागी होऊन नाट्यकलेला उत्स्फूर्त दाद द्यावी असे आवाहन अमृता सुभाष यांनी केले शिल्पा कुमार यांच्या सौजन्याने प्रतिबिंब मराठी नाट्य उत्सव दोन साजरा होत आहे नमस्कार तर आम्ही आज एन सी टी एमध्ये आहोत आणि पंचवीस तारखेला दुपारी तीन वाजता एक्सपेरिमेंटल थिएटरला आमचा तुझी अवकात काय या नाटकाचा सा प्रयोग सादर होणार आहे तर तुम्ही सगळ्यांनी अगदी नक्की यावं अशी आमची इच्छा आहे आणि नुकतंच आमच्या नाटकाला एक वर्ष पूर्ण झालं आहे आणि मग या वर्षभरात आम्ही खूप ठिकाणी प्रयोग केले वेगवेगळ्या शहरांमध्ये केले वेगवेगळ्या गावांमध्ये केले फक्त नाट्यगृहातच नाही तर घरांमध्ये केले अंगणात केले वेगवेगळ्या जागी प्रयोग केली आणि आता असे सगळे प्रयोग करत करत एन सी पी एमध्ये प्रयोग म्हणतात आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे आणि तुम्ही सगळ्यांनी भरपूर प्रतिसाद द्यावा द्यावा या सगळ्या प्रयोगांना अशी आमची इच्छा थँक्यू नाटक आमचं वेदिका कुमार स्वामी लिखित गावनवरी या पुस्तकावर आधारित आहे संगीत नाटक आहे तरी आता आम्ही वेगवेगळ्या प्रकारची गाणी घेतो जोगप्पा ट्रेडिशनमधनं मंजम्मा यांनी आम्हाला गायडन्स दिला आहे तर त्यांची गाणी आणि बरीचशी आमचे ओरिजिनल कंपोजिशन सो पुस्तक जे आहे ते खरंतर एक का, काव्यसंग्रह आहे आणि त्याचा मी आणि प्रतीक्षा मी दोघांनी नाट्य रूपांतरण आहे आणि काही गाणी घेऊन सो ही आमचा खूप मनापासून प्रयत्न आहे ही गोष्ट आणि वेदिकाचं म्हणणं सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आणि एक वर्ष झाला आम्ही करतो ते तर तुम्ही प्लीज नक्की या आणि एन सी टी एमध्ये आमचा क्या कुछ मेसेज होगा इस नाटक के माध्यम से और कोण आर्टिस्टो के बारे में तुम्ही तर हे जसं आता निकिता म्हणते तसं वेदिका कुमारस्वामी लिखित आहे तर ही देवदासी प्रथेवर आधारित आहे म्हणजे देवदासी असते ती वेदिका आणि मग ती तिचं घर सोडून बाहेर पडते तिच्या नवऱ्याला म्हणजे देवाला घटस्फोट देऊन बाहेर पडते घराच्या आणि मग त्यानंतर तिचा स्वतःला शोधण्याचा प्रवास सुरू होतो तर हा अख्खा प्रवास या अख्ख्या म्युझिकल जर्नीमधून बांधलेला आहे ज्याचं संगीत दिग्दर्शन केलं आहे दीप दबरे आणि स्वप्नील धावे मी निकिता मी प्रतीक्षा निकिता आणि कल्पेश आम्ही तिघं मिळून तिचे तिचे संवाद जे आहेत ते सादर करतो म्हणजे आम्ही पाचही जण सादर करतो पण म्युझिकचा पाठ दीप आणि स्वप्नील सांभाळतात आणि आम्ही तिघे हे पफॉर्म करतो मयूर देशमुख म्हणून आहे जो आमच्या या नाटकाचा निर्माता आहे ओम हिमांशू यांनी निर्मिती व्यवस्थापन केले शेलिनी कॉस्ट्युम आहेत सो अशी आमची सगळीच नवी टीम आहे वेगवेगळ्या ठिकाणावरून काम करणारी आणि आम्ही सगळे येणार आहोत प्रयोगासाठी थँक्यू थँक्यू नमस्कार मी अमृता सुभाष कुलकर्णी आमची कंपनी आहे स्ट्रिप्टिस क्रिएशन त्याच्यातर्फे आम्ही प्रतिबिंब महोत्सवाचा समारोप करतो आमच्या नाटकांनी याचं नाव आहे असेल नसेन याचं लेखन संदेश आहे दिग्दर्शन माझं पहिलं दिग्दर्शन आहे hmm. आणि आम्हाला खूप आनंद होतो कारण संदेश तुझ्या आधीचे पण नाटक इथेच ओपन झाली त्याच्याविषयी अनेक अनेक वेळा प्रतिबिंब महोत्सव जो आहे त्याच्यामध्ये मराठी नाटक वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही याच्या आधी पण केले पहिलं वेळे नावाचं नाटक जे लिहिलं होतं मनुष्य आणि मुलं तर ह्या प्रतिबिंब महोत्सवामुळे आम्ही एन सारखे येतो आणि नाटकांचे प्रयोग करतो आणि माझी फार इच्छा होती की अमृतने दिग्दर्शन करावं तर या नाटकाच्या निमित्ताने तिथे केलेलं आहे सो ते पहिलं दिग्दर्शन हो, आणि इतकी वर्ष आम्ही इथे आलो अनेक नाटक इथे ओपन केली ती आम्ही एक्सपेरिमेंटल ला केली यावेळेला पहिल्यांदा ना आमचं नाटक टाटा थिएटरला होणार आहे त्याचा आम्हाला एक वेगळी एक्साइटमेंट आहे पण संदेश तुम्हाला म्हणालास की तिथे नेहमीच रंगतो प्रयोग ते वेगळं अर्ध वर्तुळाकार असल्याने आम्ही आता बघून आलो आणि हा बॉक्स आहे तिथे कसा पण आम्हाला खूप उत्सुकता आहे कारण प्रत्येक वास्तू तिथे प्रयोगाला खूप काही देत असते त्याच्यामुळे टाटाची वास्तू आपल्याला काय देते याची उत्सुकता अगदी अगदी आणि आमच्या नाटकामध्ये खूप सिनियर कलाकार नीना कुलकर्णी आहेत आणि अमृता मुलीचं काम करते निनाताई आईचं काम करत आणि आई मुलीच्या नात्यावरची ही कथानक आहे आणि वृद्धपणा आल्यानंतर आजकाल विस्मरणाचं फार वाढलेलं आहे तर त्याचा परिणाम या नात्यावर कसा होतो अशा प्रकारचा एक विषय नाटकामध्ये नाट मांडण्यात आलेला आहे आणि जरी काही वेळेला का लोक आम्हाला म्हणतात असेल मी नसेन मी आम्हाला रडायला येणार आहे काय नाटकात तर हो येईलही कदाचित पण काही रडणी रडणं आवश्यक असतं असं एक प्रेक्षक आम्हाला परवाच मिळाले आणि ते मला खूप भिडलं मनाला तसंच संदेशची लिखाणाच्या स्टाईलमधली एक गंमत अशी आहे की कितीही गंभीर विषय मांडायचा असला तरी तो आणि इतर आयुष्यातही तो किती गंभीर विषयावर बोलत असला तरी तो विनोदाची साथ कधी सोडत नाही त्याच्यामुळे या नाटकात शुभांगी गोखले या दुसऱ्या कलाकार फक्त विनोदी असं त्यांचं पात्र जरी नसलं तरी सुद्धा त्या जेव्हा येतील तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर हसूही असेल आणि काही आसूही असतील पण काही आसू महत्वाचे आहेत त्याच्यामुळे तुम्ही अवश्य या नाटकाला आणि इथला त्याचा प्रयोग नक्कीच वेगळा होणार आहे इतर कुठल्याही थिएटरपेक्षा कालच या नाटकाला व्यावसायिक राज्य नाट्य स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक मिळाले त्यामुळे त्यानंतरचा मुंबईतला पहिला प्रयोग प्रतिबिंब मध्ये असणार याचा एक वेगळा आनंद आहे थैंक यू चाचा आहेत आणि या आमचं पुरुष जयवंत दडवींचं त्यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त सुरू केलेलं नाटकाचा प्रयोग करायचे संधी मिळते या प्रतिबिंब उत्सवाचं वैशिष्ट्य हेच आहे की विविध प्रकारच्या कला इथे सादर केल्या जाणार आहेत म्हणजे उत्तम नाटकं तर आहेतच पण नाटकांबरोबर व्यावसायिक प्रायोगिक आणि काही कविता वाचनाचे कार्यक्रम आहेत वेगवेगळ्या पद्धतीची वेगवेगळ्या धाटणीची नाटकं आहेत ना। त्यामुळे एक हा पुष्पगुच्छ आहे विविध नाटकांचा कलाविष्कारांचा एक सलग चार दिवस रसिक प्रेक्षक जाएगी गरज नहीं बस विविध नाटक आनंद लुटता है नाट्य महोत्सव सतत्या वहां पाजे एनसीपी तो सादर किया प्रतिबिंब ने तो वाल बदल दो आभार इसके अलावा क्या कुछ मैसेज होगा लोगों के लिए किस नाटक के माध्यम से और आप कितने सालों से करते आ रहे हैं आपका आप का एक्सपिरियन्स कि कुछाई स्कूल म्हणजे अशा प्रकारचे महोत्सव व्हायला पाहिजे या भागामध्ये साधारण दादर शिवाजी मंदिरच्या पुढं नाटकाचे प्रयोगच होत नाही हळूहळूहळू इथे मराठी माणसं कमी होत गेली त्यामुळं इथे नाटकांचे प्रयोग फारसे होत नाही त्यामुळे एन सी बी एने पुढाकार घेऊन अशा प्रकारचा महोत्सव सादर करणं त्यामुळे इथे जे काही थोडीफार माणसं मराठी लोकं किंवा मराठी नाटक बघणारा जो प्रेक्षक आहे त्यांना जे बघायचं आहे त्यांना नाहीतर मग डायरेक्ट इथून दादर शिवाजी मंदिर किंवा त्याच्या पुढे जावं लागतं तर त्यांना ही सुवर्ण संधी आहे की तुम्ही आम तुमच्या जवळच्या एन सी पी एसारख्या आलिशान नाट्यगृहामध्ये ही सगळी नाटकांची मेजवानी लुटू शकता हां सर नमस्कार मी शरद पोहोचे बावीस तेवीस चोवीस आणि पंचवीस मे प्रतिबिंबतर्फे एन सी पी एला महोत्सव आहे या नाट्यमहोत्सवात कुठली कुठली नाटके आहेत किती वाचता आहेत ते तुम्हाला खाली बघायला मिळेल आवर्जून या आणि बुक माय शोवरती आपलं स्थान लवकर पक्क करा धन्यवाद थँक्यू नमस्कार माझं नाव संकेत पारखे नमस्कार मी रुमाली आम्ही या प्रतिबिंब महोत्सवामधची प्रतिबिंब महोत्सवाचं उद्घाटन करणार आहोत अ लाईव्ह आमच्या नाटकाने एन सी पी एच दर्पण नावाचं लेखनाचा एक उपक्रम होता आणि त्याच्यामध्ये शंभर स्क्रिप्टवरून आमचं हे नाटक विजेते ठरलं आहे आणि आता त्याच्या पुढचा टप्पा म्हणजे या प्रतिबिंब महोत्सवामध्ये ते सादर होणार आहे बावीस तारखेला संध्याकाळी सात वाजता आमच्या या नाटकाचा प्रयोग आहे कारण मॉडर्न विषयावरचं नवीन जनरेशनचं पण सगळ्यांना रिलेट होईल असं एक हे नाटक आहे आणि माझ्या आजूबाजूला माझे बरेच मित्रमैत्रिणी आहेत कॉलेजमधले बरेच मित्रमैत्रिणी आहेत त्यांच्याशी गप्पा मारताना असं सतत एक एक जाणवत राहतं की टेक्नॉलॉजी किती वाढली आहे माझा जन्म झाला मला कळू लागलं तेव्हापासून माझ्या आता मोबाईल आला आणि व्हॉट्सॲप कसं असतं काय असतं हे सगळं हळूहळू पुढे कळत आलं आणि आता आपण त्याच्या खूप पुढे पोचलेलं गेल्या पाच सहा वर्षामध्ये इन्फ्लुएन्सर म्हणजे काय कॉन्टेंट क्रिएशन म्हणजे काय किंवा कॉन्टेंट म्हणजे काय या सगळ्याच्या व्याख्याच पूर्णपणे बदलत आहेत लाईव्ह जाणं या शब्दाचा एक वेगळा अर्थ आपण आजकाल वापरू लागलो लाग। आहोत सो त्या संदर्भात अलाईव्ह या नाटकाची बांधणी झालेली आहे आणि हा विषय आम्ही घेऊन येतो याच्याबद्दल ये खूप जास्त एक्साइटमेंट आहे आणि प्रयोगाबद्दल खूप तटकाचा पहिलाच प्रयोग आहे सर्वप्रथम एनसीपीएन म्हणायला आवडतील कारण इतक्या वेगवेगळ्या एक्सपेरिमेंट्स करण्यासाठीचा सा एक प्लॅटफॉर्म ते तयार करत असतात आणि एन सी सी ए प्रोड्यूस केलेलं आहे नाटक आहे नवीन नाटक आणि हा म्हटला तसा की आजच्या काळातलं आहे पण तरीसुद्धा ते प्रत्येक मुलीला प्रत्येक जनरेशनला ज़े कुठेतरी रिलेट होईल किंवा कुठेतरी विचार करायला भाग पाडेल ही मला खात्री वाटते या नाटकाद्वारे आम्ही काहीतरी नवीन करू पाहतोय विज्युअली एक एक्सपेरिमेंटेशन आहे तसंच विषयाला घेऊनही जसं तर युनिंग हे नाटक सर्वांपर्यंत पोचेल आणि सगळ्यांना ते आवडेल तर बावीस तारखेला बावीस संध्याकाळी सात वाजता एक्सपेरिमेंटल थिएटरला हे नाटक होतय आहे पहिला प्रयोग होतोय याचा सो नक्की नक्की आम्ही वाटतो थँक्यू सो मच मिस्त्रुभा जोशी एन सी पी च्या प्रतिबिंब या नाट्य महोत्सवात चोवीस मे शनिवारी संध्याकाळी साडेसात वाजता आमच्या पुरुष या नाटकाचा प्रयोग होणार आहे या महोत्सवाचा भाग होता येणार ही आमच्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे प्रतिबिंब महोत्सवात नेहमीच खूप वेगवेगळ्या पद्धतीचे जाणकार प्रेक्षक येतात सुजाण रसिक येतात आणि त्यांच्यासमोर हे मराठी रंगभूमीवर अतिशय गाजलेलं असं नाटक आम्ही सादर करतो याचा मला खूप आनंद आहे पुरुष या नाटकाबद्दल मी काय सांगू जयवंत दळवी मराठीतले फार महत्वाचे नाटककार आणि त्यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांचंही गाजलेलं नाटक आम्ही आता करतो आहोत जवळपास पन्नासहून जास्त प्रयोग आता याचे व्यावसायिक रंगभूमीवर झालेत आणि खूप उत्तम प्रेक्षकांचा सगळा प्रतिसाद आहे या नाटकाचा विषय फार महत्वाचा आहे फार चहाल एका विषयावरती नाटक भाष्य करतं स्त्रियांवर होणारे अत्याचार अनफॉर्च्युनेटली गेली चाळीस पन्नास वर्षांपूर्वीचं हे नाटक असून सुद्धा हा नाटकाचा मुख्य विषय अजूनही कुठलीही आपल्याला जुना वाटत नाही ही आहे पण हे सत्यही आहे आणि त्यामुळे ह्या विषयावरचं हे नाटक अत्यंत रोखपणे कुठलाही आडपडदा न ठेवता जयवंत दळेने आहे आणि आमचे दिग्दर्शक राजन दाम्हाणे आणि बसवले यामध्ये मी काम करते माझ्याबरोबर शरद पुंगे अविनाश नारकर हे दोन ज्येष्ठ कलाकार आणि अनुपमा ताकमुे निषाद भुई नेहा परांजपे हे कलाकार फार छान टीम है प्रयोग सादर करा प्रयत् कर सग्या प्रेक्षक विनंती है कि एक दाहक असा अनुभव तुम्हारा क्या नाटक बना चर्चा कराएगा गप्पा तो मारा यहाँ प्रयोग इसके अलावा और क्या कुछ चल रहा है आपका कोई प्रोजेक्ट आ रहा है टीवी सीरियल हो या कोई मूवी हो क्या कुछ चल रहा है आ, आता या सगळ्याबद्दल बोलणं थोडस अवघड आहे कारण काही गोष्टी पाईप मध्ये आहेत आणि त्याबद्दल आता सांगता मला येणार नाही बट लेट्स कीप अ फ्यू थिंग्स फॉर फ्रेंड्स को क्या कुछ कहना चाहिए uh, काय सांगू होता इतकं प्रेम तुम्ही देताच आहात तसंच आणखी देत राहा मी चांगली चांगली नाटकं मालिका चित्रपट तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न कायम करत राहू प्रेम आमच्यावरती कायम थँक्यू थँक्यू